Hello friends, welcome to my channel Smart Life Healthy Food and Lifestyle. आज आपण पाहणार आहोत एक पारंपरिक पद्धतीची रेसिपी. ही रेसिपी मराठवाड्यामध्ये मेनली लातूर जिल्ह्यामध्ये वेळामोशीला केली जाते, जिचं नाव आहे भजी. ही भजी म्हणून ओळखली जाते. यामध्ये सर्व प्रकारच्या ओल्या धान्यांचा वापर केला जातो, जसं की शेंगदाणे, वाटाणा, हरभरा, तुरीच्या शेंगा, घेवडा व काही पालेभाज्या जसं की मेथी आणि कांद्याची पात. अशा प्रकारे सर्व पौष्टिक घटकांचा वापर करून आज आपण भजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य पाहूया. प्रथम इथे मी अर्धा पाव मेथी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. दोन गाजर घेतलेले आहेत कट करून. दहा ते बारा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आलं घेतलेलं आहे. थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे. हिरवी चिंच मेन इन्ग्रेडियंट आहे. जर नसेलच तर तुम्ही वाळलेली चिंच पण वापरू शकता. मीठ चवीनुसार वापरायचं आहे. इथे मी अर्धा पाव वाल्याची शेंगा घेतलेल्या आहेत, त्याला घेवडा पण म्हणतात. वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत एक कप. परत हा हरभरा घेतलेला आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घेतलेलं आहे मी. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात टाकू शकता. कढीपीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. प्रथम आपण चिंच उकळायला ठेवणार आहोत. शिजवून घेऊन त्याचा कोळ आपण बाजूला काढणार आहोत. ह्याला मध्यम आचेवर ठेवून झाकून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये आपल्याला वरण्याच्या शेंगा उकडायला ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्याचा स्मेल थोडासा कमी होईल. ह्याला पण आपल्याला मध्यम आचेवर झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजतील. आता तोपर्यंत आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरची टाकून थोडेसे जिरे टाकून वाटून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित वाटण तयार झालेलं आहे. चिंच पण आपली व्यवस्थित बॉईल झालेली आहे. आता तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये भजीसाठी पाणी ठेवणार आहोत. इथे मी तीन कप पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहे. ह्या कपने मी इथे तीन कप पाणी घेतलेलं आहे.
ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आता स्ट्रेनरच्या साहाय्याने शिजलेल्या शेंगामधील पाणी काढून घेऊयात. या पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये शेंगदाणे, वाटाणा, हरभरा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर तुरीच्या शेंगा असतील तर तुम्ही तुरीचे दाणे पण यामध्ये वापरू शकता. यात आपल्याला आता गाजराचे काप टाकायचे आहेत. यात तुम्ही लांब भोपळ्याचा पण वापर करू शकता. एखाद्या वांग्याचे पण काप करून तुम्ही टाकू शकता, त्याने टेस्ट आणखी छान येते. आता हे आपल्याला झाकून दोन ते तीन मिनटं याला शिजू द्यायचं आहे. इथे आपला चिंचेचा कोळ पण काढून तयार आहे. तर इथे उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला मेथी, कट केलेली मेथी टाकून शिजू द्यायचं आहे. कांद्याची पात पण टाकून घ्यायची आहे लगेच. हे सर्व मिश्रण दोन मिनिटांसाठी परत झाकून ठेवून शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आता एका पातेल्यामध्ये आपण पीठ घेऊन त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून त्याचं थिक बॅटर बनवून घेणार आहोत. सो जेव्हा आपण भजीमध्ये टाकू तेव्हा ते गुठळ्या नाही होणार. आता मेथी शिजल्यानंतर यामध्ये आपण तिखट टाकून घेणार आहोत. तिखट लसण लसण आणि अद्रकाचं जे वाटण केलं होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हळद टाकून घेतोय. यामध्ये मी एक ते दीड चमचा हळद टाकलेली आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. हलवून घेऊन व्यवस्थित हलवून घेऊन त्यामध्ये आता चिंचेचा कोळ टाकणार आहोत. चिंचेचा कोळ तुम्ही कमी जास्त प्रमाण तुमच्या आवडीनुसार करू शकता. वरण्याच्या शेंगा मी लास्टला टाकते आहे, कारण की त्या आपण आधी शिजवून घेतल्या होत्या, त्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. फायनली मी मीठ टाकते आहे. मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका आणि थोडासा गुळाचा खडा टाकून व्यवस्थित झाकून ठेवायचा आहे. कोथिंबीर तुम्ही आत्ता ॲड करू शकता किंवा फायनली पण ॲड करू शकता.
आता हे बेसनचं तयार केलेलं बॅटर मी आतमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर हे जस बॅटर जास्त पातळ वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखी पीठ टाकून थोडंसं घट्ट बनवू शकता, किंवा जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी गरम करून त्यामध्ये ॲड करू शकता. आता हे मिश्रण चार ते पाच मिनिट मंद आचेवर झाकून ठेवून शिजवायचं आहे. फायनली आपली भजी रेडी झालेली आहे. भजीची टेस्ट बाजरीच्या भाकरीसोबत जास्त छान येते, त्यामुळे आज मी बाजरीची भाकरी केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जिरे, मोहरी आणि हिरव्या मिरचीचा तडका बनवून यावरती टाकून खाऊ शकता. सो ही oilfree रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा. Thank you.